हॅलो मित्रांनो, आजच्या प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत MPSC परीक्षेला सातत्याने विचारले जाणारे प्रश्न. या प्रश्नांपैकी आपल्याला किती प्रश्नांची उत्तरे माहीत आहेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी कोणती शपथ घेतली होती? ए रायगड शपथ, बी पुरंदर शपथ, सी रोहिडेश्वर शपथ, डी प्रतापगड शपथ. योग्य उत्तर सी रोहिडेश्वर शपथ. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात मोठं राज्य क्षेत्रफळानुसार कोणतं आहे? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Rajasthan. योग्य उत्तर आहे डी राजस्थान. प्रश्न तिसरा, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? A Nashik, B Pune, C Nagpur, D Kolhapur. योग्य उत्तर ए नाशिक. प्रश्न चौथा, भारताचे संविधान केव्हा लागू झाले? ए 26 नोव्हेंबर 1949, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1950, डी 26 नोव्हेंबर 1950. योग्य उत्तर सी 26 जानेवारी 1950. प्रश्न पाचवा, संविधानाच्या मते भारत कोणता देश आहे? ए धर्मनिरपेक्ष, बी राजसत्ताधारी, सी साम्यवादी, डी समाजवादी नाही. योग्य उत्तर ए धर्मनिरपेक्ष. प्रश्न सहावा, पहिले स्वातंत्र्य संग्राम कोणत्या वर्षी झाला? ए 1857, बी 1905, सी 1919, डी 1921. योग्य उत्तर ए 1857. प्रश्न सातवा, कोणता जीवनसत्व डोळ्याच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे? ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व बी, सी जीवनसत्व सी, डी जीवनसत्व डी.
योग्य उत्तर ए जीवनसत्व ए. प्रश्न आठवा, सर्वात हलका वायू कोणता आहे? A oxygen, B nitrogen, C hydrogen, D carbon dioxide. योग्य उत्तर सी हायड्रोजन. प्रश्न नववा, भारताचे विद्यमान राष्ट्रपती 2025 कोण आहेत? A Ramnath Kovind, B Draupadi Murmu, C Narendra Modi, D Amit Shah. योग्य उत्तर बी द्रौपदी मुर्मू. प्रश्न दहावा, 2025मध्ये पॅरिस ऑलिम्पिकचे आयोजन कुठे होणार आहे? A Tokyo, B Paris, C London, D Beijing. योग्य उत्तर बी पॅरिस. प्रश्न 11, भारताची पहिली आर्थिक पंचवार्षिक योजना केव्हा सुरू झाली? ए 1947, बी 1950, सी 1951, डी 1956. योग्य उत्तर सी 1951. प्रश्न 12, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? ए 15 ऑगस्ट 1947, बी 1 मे 1960, सी 26 जानेवारी 1950, डी 1 नोव्हेंबर 1956. योग्य उत्तर बी 1 मे 1960. प्रश्न 13, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? A Mahabaleshwar, B Torna, C Kalsubai, D Rajgad. योग्य उत्तर कळसुबाई. प्रश्न 14, भारत छोडो आंदोलन केव्हा सुरू झाले? ए 1920, बी 1942, सी 1930, डी 1947.
योग्य उत्तर बी 1942. प्रश्न 15. नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली? ए 2012, बी 2015, सी 2014, डी 2016. योग्य उत्तर बी 2015. प्रश्न 16. मनरेगा योजना कोणत्या उद्दिष्टासाठी आहे? ए शिक्षण, बी आरोग्य, सी रोजगार, डी कृषी. या प्रश्नाची उत्तरं आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.